नमस्कार मंडळी, आरोग्यधन चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत. नुकतेच गौरी गणपती होऊन गेले, आपण सगळ्यांनी भरपूर गोड खाल्लं, त्यामुळे आज मी गोडाबद्दल नाही मिठाबद्दल बोलणार आहे. मीठ आपल्या आहारात नसलं किंवा स्वयंपाकात नसलं तर आपल्याला पदार्थ खायला नको वाटतो आणि एखादी पाककृती सांगताना आम्ही एक चिमूटभर मीठ किंवा चवीपुरतं मीठ, नगभर मीठ असे शब्द वापरतो. पण आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर त्याचं एक काही प्रमाण ठरलेलं आहे आणि मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. त्या सोडियम क्लोराईडमधलं सोडियम जे असतं ते आपल्या आहारात किती असावं याचं प्रमाण ठरलेलं आहे, कारण त्या सोडियमचा आणि आपला आरोग्याचा अगदी जवळचा संबंध आहे. जर सोडियम आपल्या आहारात जास्त असेल तर आपल्याला ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो, हृदयरोगांचा त्रास वाढू शकतो किंवा अर्धांगवायू किंवा पक्षाघाताचा अटॅक येण्याची शक्यता किंवा धोका वाढतो. आणि त्यामुळेच सोडियम आपल्या आहारात कमी ठेवावं, मीठ कमी खा, मीठ जास्त खाऊ नका असं आम्ही डॉक्टर्स सतत तुम्हाला सांगत असतो. पण कमी खा म्हणजे किती खा, तर मोठ्या माणसांसाठी पाच ग्रॅम मीठ ज्याच्यामध्ये दोन हजार मिलीग्रॅम सोडियम असतं हा डोस आहे. लहान मुलांसाठी ते अजून अजूनच कमी होत जातं, वर्षभरापर्यंतच्या मुलांना तर अगदी त्याचं प्रमाण नगण्य असतं. म्हणजेच मोठ्या माणसाने दर दिवशी एका चमचापेक्षा म्हणजे पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खायचं नाहीये. पण रोजचा स्वयंपाक करताना माझ्या घरात जर चार मोठी माणसं असतील तर मी काय चार चमचे मीठ मोजून घ्यायचं का, असं तर काही शक्य होत नाही ना. त्यासाठी मी एक अगदी सोपा उपाय तुम्हाला सांगते. जर चार माणसं असतील तर प्रत्येकी पाच ग्रॅम म्हणजेच पाच गुणिले चार म्हणजे दिवसाला वीस ग्रॅम, आणि असं तीस दिवसासाठी म्हणजे महिन्यासाठी वीस गुणिले तीस म्हणजे महिन्याला सहाशे ग्रॅम. म्हणजेच चार मोठ्या माणसांसाठी महिन्याभराला सहाशे ग्रॅम म्हणजे एक किलोचं पाकीट दीड पावणे दोन महिने चाललं पाहिजे. पण हे आपण कसं जर सगळंच्या सगळं खाणं पिणं घरात झालं तर हे योग्य आहे, पण कधी ना कधीतरी आपण हॉटेलमध्ये जाणार, बाहेरचं काहीतरी खाणार, तर ह्याच्यामध्ये जास्त मीठ असतं आणि ते किती असेल ह्याच्यावर आपला काहीही कंट्रोल नसतो. आणि म्हणूनच एक किलोचं पाकीट चार व्यक्तींसाठी दोन महिने, दोन महिन्यापेक्षा जास्त चाललं तर आपोआपच मीठ आपण कमी खातोय असं होईल किंवा योग्य प्रमाणात खातोय असं होईल. आता जर घरात लहान मुलं असतील तर ते अजूनच कमी त्यांच्यासाठी मीठ खायचं असतं आणि त्यामुळे ते पाकिट अजून जास्त दिवस चाललं पाहिजे. बेकरी प्रॉडक्ट्स, खारावलेले पदार्थ, बाहेरचे पाकिटबंद पदार्थ याच्यामध्ये खूप जास्त मीठ असतं आणि त्यामुळे ते पदार्थ आपल्या आहारात आपल्याला कमी ठेवायचे. आहारातलं मीठ कमी करणं हा आपलं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठीचा अत्यंत सोपा आणि स्वस्तातला आणि साधा उपाय आहे. हा मिठाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून निश्चित कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रमंडळींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. बरं आहे मग मंडळी, पुन्हा पुढच्या व्हिडिओत असंच भेटूयात. धन्यवाद.